नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मिस्टर पॉलिटिक्सवाला मराठी चॅनलमध्ये. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या आपल्या पहिल्या प्रश्नाला.
प्रश्न पहिला, पानिपतच्या तिसऱ्या युद्धात मराठ्यांचा सेनापती कोण होता? Option A Sadashivrao Bhau, option B Vishwasrao, option C Raghuji Bhosale आणि ऑप्शन डी मल्हारराव होळकर. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सदाशिवराव भाऊ. प्रश्न दुसरा, पेशवे काळात खेड्यांची पोलीस व्यवस्था कोण पाहत असे? Option A Kulkarni, option B Havaldar, option C Patil आणि ऑप्शन डी दरकदार. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पाटील. प्रश्न तिसरा, अठराशे शहात्तर साली हिंदू पॅट्रियट हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? Option A Arvind Ghosh, option B Bipinchandra Pal, option C Harishchandra Chatterjee आणि ऑप्शन डी लाला लजपतराय. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हरिश्चंद्र चटर्जी. प्रश्न चौथा, भारतीय प्रबोधनाची सुरुवात खालीलपैकी कोणत्या राज्यात झाली? Option A Maharashtra, option B Madras, option C Bengal आणि ऑप्शन डी पंजाब. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बंगाल. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणी मुलामुलींचे विवाहाचे किमान वय ठरवणारे विधेयक कायदेमंडळात संमत करून घेतले? Option A Gopal Hari Deshmukh, option B Behramji Malabari, option C Lokmanya Tilak आणि ऑप्शन डी गोपाळ गणेश आगरकर. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बेहरामजी मलबारी. प्रश्न सहावा, एप्रिल एकोणीसशे वीस मध्ये महात्मा गांधी व लोकमान्य टिळक यांची खालीलपैकी कोणत्या ठिकाणी खाजगी भेट झाली? Option A Sinhagad, option B Lohagad, option C Pratapgad आणि ऑप्शन डी शिवनेरी. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सिंहगड या ठिकाणी. प्रश्न सातवा, भारतात साम्यवादी पक्षाची स्थापना केव्हा व कोठे झाली? Option A Delhi, option B Kanpur, option C Calcutta आणि ऑप्शन डी लखनौ. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कानपूर एकोणीसशे पंचवीस साली. प्रश्न आठवा, खालीलपैकी कोणत्या वर्षी काँग्रेस समाजवादी पक्षाची स्थापना करण्यात आली? ऑप्शन ए एकोणीसशे पस्तीस, ऑप्शन बी एकोणीसशे सत्तावीस, ऑप्शन सी एकोणीसशे पंचवीस आणि ऑप्शन डी एकोणीसशे चौतीस साली.
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी एकोणीसशे चौतीस साली. प्रश्न नववा, केरळमधील वायकोम व गुरुवायूर येथील सत्याग्रह कशासाठी करण्यात आले होते? ऑप्शन ए मीठ उत्पादन, ऑप्शन बी मंदिर प्रवेश, ऑप्शन सी जंगल प्रवेश आणि ऑप्शन डी पाणी मिळणे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मंदिर प्रवेश. प्रश्न दहावा, तेभागा कृषी चळवळ खालीलपैकी कोणत्या राज्यात घडून आली होती? Option A Kerala, option B Punjab, option C Andhra आणि ऑप्शन डी बंगाल. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बंगाल. प्रश्न अकरावा, तालुकदारांविरुद्ध शेतकरी चळवळ खालीलपैकी कोणत्या भागात घडून आली होती? Option A Malabar, option B Awadh, option C Andhra आणि ऑप्शन डी पंजाब. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अवध. प्रश्न बारावा, भारतातील कामगार चळवळीचा जन्म खालीलपैकी कोणत्या शहरात झाला होता? Option A Mumbai, option B Banaras, option C Calcutta आणि ऑप्शन डी मद्रास. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मुंबई या शहरामध्ये. प्रश्न तेरावा, गुरु नानक देव यांनी शीख धर्माची स्थापना कोणत्या शतकामध्ये केली? ऑप्शन ए तेराव्या, ऑप्शन बी बाराव्या, ऑप्शन सी पंधराव्या आणि ऑप्शन डी सोळाव्या शतकामध्ये. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पंधराव्या शतकामध्ये. प्रश्न चौदावा, एक मूल एक वृक्ष ही घोषणा कोणी केली? Option A Jawaharlal Nehru, option B Indira Gandhi, option C Lal Bahadur Shastri आणि ऑप्शन डी राजीव गांधी. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी इंदिरा गांधी. प्रश्न पंधरावा, इंडियन नॅशनल आर्मीची स्थापना कोणाद्वारे केली गेली? Option A Subhashchandra Bose, option B Mohan Singh, option C Chandrashekhar Azad आणि ऑप्शन डी रासबिहारी.
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मोहन सिंग. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडलेला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.